नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 चे या सदराखाली आज आपण एका खूप आनंदाच्या गोष्टीवर बोलणार आहोत, जे प्रत्येक पालकाचं आणि विद्यार्थ्याचं स्वप्न असतं. ते म्हणजे काय, तर विद्यार्थ्याला वाटतं माझा नंबर MBBS ला लागावा आणि पालकांना वाटतं की माझा पाल्य हा MBBS कोर्सला लागावा. आज एका अशा महत्त्वपूर्ण नोटीसबद्दल आपण बोलणार आहोत जी खरंच आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल जे आहेत सीट्स जे आहेत तर 630 MBBSच्या सीट्स वाढलेल्या आहेत ह्या राऊंडमध्ये. आपण त्याच्याबद्दल सविस्तर विवरण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळात जी काही प्रोसेस चालू आहे त्या प्रोसेसबद्दलची सविस्तर आपल्याला माहिती, इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचू. त्यासाठी तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला कुठले कॉलेजेस आलेले आहेत, कुठल्या कॉलेजला किती सीट्स आहेत का कुठल्या कॉलेजच्या सीट्स कमी झालेल्या आहेत याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओची विषय आहे की महाराष्ट्रामध्ये MBBS करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे की महाराष्ट्रामध्ये टोटल 630 सीट्स वाढलेल्या आहेत. तसंच एका कॉलेजच्या सीट्स पण कमी झालेल्या आहेत. आपण त्याबद्दल आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजचा विषय सुरू करूया. तर आजच्या विषयाच्या सुरुवातीला आपण एक नोटीसबद्दल चर्चा करणार आहोत. ती नोटीस म्हणजे 12 सप्टेंबर 2025 रोजी Medical Assessment and Rating Board म्हणजेच MARB यांच्या अंतर्गत त्यांनी त्यांच्या आपल्या MCCच्या बोर्डवरती, त्यांच्या बोर्डवरती, पोर्टलवरती ती पब्लिश केलेली आहे. तर Medical Assessment and Rating Board ही काय करतं, तर ही एक संस्था आहे. जसं आपलं MCC medical counselling committee आहे, तशीच ही एक अंडर ग्रॅज्युएट एक कोर्ससाठी एक कमिटी आहे, त्याच्यामध्ये एक संस्था आहे. त्याच्या अंतर्गत एक नोटीस त्यांनी त्यांच्या पोर्टलवर काढलेली आहे. त्यामध्ये पूर्ण भारतामध्ये कुठल्या कॉलेजनी सीट्स वाढलेल्या आहेत, कुठल्या कॉलेजच्या सीट्स कमी झालेल्या आहेत, याच्यावर सविस्तर त्यांनी त्यांची नोटीस टाकलेली आहे. ती नोटीस आपण आपल्या ग्रुपवर शेअर करत आहोत. प्रत्येक पालकाला त्याबद्दल सविस्तर माहिती भेटली जाईल. तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही नोटीस टाकणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं 12 सप्टेंबरला ही नोटीस पडली, त्यानंतर बऱ्याचशा प्रोसेस चालू झाल्या. जसं की ऑल इंडियाचे, जसं आता सध्या प्रोसेस चालू होते आहे MCCचा रिझल्ट जो आहे, रिझल्ट आपल्याला परवा दिवशी रिझल्ट लागणार आहे. तर ह्या रिझल्टच्या अनुषंगाने म्हणजे याची जी प्रोसेस लांब झाली आहे किंवा लेंदी झालेली आहे, याचं कारण म्हणजे MARB कडे बऱ्याचशा कॉलेजचे प्रस्ताव गेले होते सीट्स वाढी करता. तसंच डीम्डच्या काही सीट्स वाढलेल्या आहेत, लास्ट राऊंडला काही कॉलेजच्या सीट्स वाढीव आलेल्या आहेत, त्याबद्दल बी आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवातीला करूयात की मेडिकल काउन्सिलिंग कमिटीमध्ये म्हणजे MCCच्या अंतर्गत 15% कोट्यामध्ये कुठल्या कॉलेजच्या सीट्स वाढलेल्या आहे, कुठलं कॉलेज नवीन आलेलं आहे. तर जी काही ESICच्या अंतर्गत जे कॉलेजेस आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये अंधेरीला एक नवीन कॉलेज चालू झालेलं आहे ह्या वर्षीपासून. त्याच्या 50 सीट्स ऑलरेडी फर्स्ट राऊंडला आलेल्या आहेत आणि त्याची प्रोसेस पण झालेली आहे. तसंच ह्या राऊंडमध्ये MCCच्या अंतर्गत पाहायला गेलं तर दत्ता मेघे नागपूर यांची जे काही प्रिव्हियस सीट्स होत्या 150 आणि त्यांचा प्रस्ताव जो होता तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि त्यांना 50 सीट्स वाढीव झालेल्या आहेत. म्हणजे टोटल दत्ता मेघे मेडिकल कॉलेजला म्हणजे डीम्ड कॉलेजमध्ये पहिल्या ज्या 150 जागा होत्या त्या ह्या राऊंडपासून 200 जागा झालेल्या आहेत. यामध्ये 5 कॅटेगरीमध्ये विवरण केलं जातं, ते म्हणजे जनरल, EWS, OBC, SC आणि ST ह्या त्यामध्ये ही प्रोसेस केली जाते आणि ही प्रोसेस मेडिकल काउन्सिलिंग कमिटी 15% कन्सिडर म्हणजे प्रोसेस केली जाते. त्याचबरोबर दुसरं डीम्ड कॉलेज म्हणजे भारती विद्यापीठ ग्रुप यांचे 2 युनिट आहेत ज्याचे की सीट्स वाढीव आलेले आहेत. त्यामध्ये भारती विद्यापीठ पुणे आणि भारती विद्यापीठ सांगली याच्यामध्ये 100-100 सीट्स म्हणजे 200 सीट्स ह्या भारती ग्रुपच्या महाराष्ट्रासाठी वाढून आलेल्या आहेत. अशा MCC counselling कमिटीच्या जे काही सीट्स आहेत भारती विद्यापीठ किंवा म्हणा की आपण सांगली किंवा पुण्याच्या 200 सीट विद्यार्थ्यांना वाढीव आलेल्या आहेत आणि ही चॉईस फिलिंगच्या अगोदरच आलेल्या आहेत आणि परवा दिवशी निकाल लागणार आहे, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा याचा फायदा होणार आहे हे नक्कीच. त्याचबरोबर MGM college, Mahatma Gandhi medical college जे आहे आपलं संभाजीनगरचं, याच्याही 50 सीट्स वाढीव आलेल्या आहेत. त्यांच्या पहिल्या सीट्स 200 होत्या आणि 50 प्लस झाल्या म्हणजे ह्या 50 सीट्स यांच्या वाढीव आलेल्या म्हणजे टोटल 250 सीट्स आता MGM medical कॉलेजला झाल्या आहेत लास्ट इयर पर्यंत म्हणजे फर्स्ट राऊंड पर्यंत यांच्या 200 सीट्स होत्या. आणि असं एक प्रस्ताव आहे कदाचित MGM ग्रुपचं अजून एक युनिट चालू होणार आहे म्हणजे कॉलेज चालू होणार आहे, मे बी ते थर्ड राऊंडला येऊ शकेल 100 सीट्स. बघूया, वाट पाहूया. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ही आनंदाची गोष्ट आहे ज्यांना डीम्ड कॉलेजमध्ये करायचं आहे आणि MGM ग्रुपमध्ये करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना ही एक आनंदाची गोष्ट आहे. But it's a legal process, permission कधी येतील काय येतील ते MGM ग्रुपला आणि अथॉरिटीलाच माहिती आहे. तर आपण अशी अपेक्षा करू की पुढच्या राऊंडला MGM ग्रुपचं एक नवीन कॉलेज यावं. त्याचबरोबर आपण दत्ता मेघेचं पाहिलं तर टोटल पाहिलं गेलं तर आपल्या जागा जे वाढलेल्या आहेत तर 350 जागा ऑल इंडिया प्रोसेससाठी ह्या पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडसाठी वाढलेल्या आहेत. आपल्या फक्त महाराष्ट्रापुरत्या, तसं भारतामध्ये तर भरपूर जागा वाढलेल्या आहेत. जसं की लास्ट इयरच्या बजेटमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं होतं की 10,000 seats will be increase this year for the medical course, but they not prescribe की which course, कुठल्या कोर्ससाठी 10,000 जागा दिलेल्या आहेत. फक्त मेडिकलसाठी म्हणले तर मेडिकलमध्ये मेडिकल अलाइड कोर्सेस पण आले, लाईक MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, BMS असेल, फिजिओ असेल किंवा नर्सिंग असेल. त्याच्यामध्ये ह्या जागेंचं विवरण होते की नाही म्हणजे त्यांनी सविस्तर दिलेलं नाही. सध्या तरी आपल्याकडे 630 सीट्स ह्या वर्षी आलेल्या आहेत.
ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी व पालक मित्र, आपण ज्या विषयावर आता बोलणार आहोत तो म्हणजे आपल्या CET सेलच्या अंतर्गत म्हणजे महाराष्ट्र काउन्सिलिंगमध्ये सीट ज्या वाढीव आलेल्या आहेत त्याच्यात काही कॉलेज आलेले आहेत, तर अशा सीट्सबद्दल विवरणबद्दल आपण बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जे काही लास्ट इयर पर्यंत कॉलेज होते त्या कॉलेजबद्दल बोलूयात. तर लास्ट इयरला जे कॉलेज आलं होतं आपलं संभाजीनगरसाठी Shri Ramchandra Medical College and Research Centre, म्हणजेच आपण हेगडेवार ह्या नावाने पण ओळखलं जातं त्याला. तर ह्या कॉलेजमध्ये लास्ट इयरला फर्स्ट इयर म्हणजे त्यांची फर्स्ट बॅच होती, याच्यामध्ये 50 सीट्स होत्या आणि त्यांनी 100 सीट वाढीवचा प्रस्ताव दिला तर तो मंजूर झालेला आहे. फर्स्ट राऊंडला नव्हता पण सेकंड राऊंडला तर नक्कीच आता त्यांना परमिशन LOP भेटलेली आहे. तर प्रिव्हियस सीट्स 50 आणि ह्या 100 असं ह्या राऊंडमध्ये त्यांचं 150 सीटचं विवरण होणार. 50 सीटचं तर ऑलरेडी काउन्सिलिंग झालेली आहे हे फर्स्ट राऊंडमध्ये. सेकंड राऊंडचे काउन्सिलिंगमध्ये टोटल आता 100 सीट्स ऍड होऊन तिथं जे सीट मॅट्रिक्स आहे त्याच्यामध्ये टोटल त्यांना 150 सीट्स दिसणार आहे, त्याचं विवरण होणार आहे. 50 सीट ऑलरेडी भरलेले आहेत. त्याचबरोबर दुसरं जर कॉलेज पाहायला गेलं तर आपण NKP Salve नागपूरचं कॉलेज आहे. हे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये कॉलेज मोडलं जातं. याच्या लास्ट इयर पर्यंत सीट्स 200 सीट्स होत्या आणि यांचा जो काही 50 सीटचा प्रस्ताव होता तोही मंजूर झालेला आहे. म्हणजे या राऊंडमध्ये त्यांच्या 50 सीट वाढीव म्हणजे टोटल 250 सीट ह्या NKP साळवेच्या याच्यात कन्सिडर केल्या जातील. त्याचबरोबर पाहायला गेलं तर तिसरं म्हणजे वसंतराव नाईक नाशिकचं जे काही कॉलेज आहे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट, याच्या प्रिव्हियस सीट्स होत्या 120 आणि यांचा प्रस्ताव जो होता तो 50 सीटचा होता, पण त्यांना 30 सीट्स मंजूर होऊन आल्या. म्हणजे आता ह्या कॉलेजची इंटेक झालेली आहे 120 सीट. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी व पालक मित्र हो, जे की आपल्याला ज्ञात नव्हतं किंवा त्याच्याबद्दल काही अंदाजही नव्हता, बट 2-3 वर्षापासून एक रुमर चालू होता की RJS group म्हणजे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी ग्रुप कोपरगाव यांचे MBBS college येणार येणार येणार, आणि तो अचानक ह्या राऊंडमध्ये त्यांना 100 सीटची परमिशन भेटलेली आहे. त्याचंच नाव आहे की Shrimati Sakhubai Narayanrao Katkhade Medical College and Research Centre Kopargaon. हे कॉलेज जे आहे हे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या ग्रुपचं आहे. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी हा ग्रुप हा खूप जुना आहे आणि त्यांचं एज्युकेशनमध्ये भरपूर असे युनिट आहेत. त्यांचं होमिओपॅथी कॉलेज आहे, आयुर्वेदिक कॉलेज आहे, फिजिओथेरपी आहे. त्यांच्याच कॅम्पसमध्ये कॅन्सर रिसर्च सेंटर आहे, हॉस्पिटल खूप मोठं आहे त्यांचं, आणि त्याच कॅम्पसमध्ये यांचं मेडिकल कॉलेज आता ह्या वर्षी मंजूर झालेलं आहे. टोटल सीट 100 आहेत आणि ह्या राऊंडमध्ये त्याचं पूर्णपणे त्याचा सहभाग राहणार आहे. म्हणजे स्टेट काउन्सिलिंगमध्ये नवीन सीट ज्या वाढून आलेल्या आहेत, ह्या 280 सीट वाढून आलेल्या आहेत. याच्याबद्दलचं डिटेल आपण नोटीस जी आलेली होती CET सेलने जारी केलेली त्यांच्या पोर्टलवरती, ती आपण आपल्या ग्रुपला ऑलरेडी टाकलेली आहे. आणि जसंच मी तुम्हाला सांगितलं, MARBचं जे काही भारतातले ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसच्या अंतर्गत ज्या काही कॉलेजच्या सीट्स वाढीव किंवा कमी झालेल्या आहेत याच्याबद्दल आपण त्या नोटीसमध्ये पूर्णपणे त्यांनी कॉलेज वाईज दिलेलं आहे, ते पण आपण ती नोटीस त्याच्यामध्ये टाकणार आहोत. विद्यार्थी व पालक मित्र, आता ह्या गोष्टी झाल्या सीट्स वाढीवच्या, पण आपल्या महाराष्ट्रामधील एक कॉलेज असं आहे की त्याच्या सीट्स कमी झालेल्या आहेत, ते म्हणजे SSPMS सिंधुदुर्गचं जे कॉलेज आहे त्याची सीट इंटेक होती 150 सीट्सची इंटेक होती, बट समहाऊ काही गोष्टीत त्रुटी आल्यामुळे तिथली एक जागा कमी झालेली आहे. म्हणजे ह्या वर्षी तिथं 149 जागेचीच काउन्सिलिंग होणार आहे, हे विद्यार्थ्यांनी पालकांनी नोंद करून घ्यावी. आणि विद्यार्थ्यांनी पालकांना आता सांगायचं असं आहे की जो काही लास्ट म्हणजे फर्स्ट इयरचा फर्स्ट राऊंडचा जो काही कट ऑफ आलेला आहे आपला MBBS semi गव्हर्नमेंटचा आणि गव्हर्नमेंटचा, याच्यामध्ये आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पालकांनी पुल अप your socks असं म्हणायची वेळ आलेली आहे. का तर 280 जागा वाढलेल्या आहेत आणि ऑल इंडियाच्या काही 350 सीट्स वाढलेल्या आहेत. बऱ्याचशा पालकांना विद्यार्थ्यांना मार्क्स थोडेफार कमी असल्यामुळे त्यांचं बजेट ओके असेल तर ते ऑल इंडियामध्ये डीममध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्याचबरोबर ज्यांना स्टेटमध्ये जे मुलं असं विचारत होते किंवा जे पालक विचारत होते, सर 477 78ला कट ऑफ आलेला आहे तर 470 पर्यंत आम्हाला लागू शकेल का नाही, तर विद्यार्थी व पालक मित्र तुम्हाला सांगायला आनंद होतो आणि ज्या विद्यार्थ्यांची मार्क्स 470च्या पुढे आहेत त्यांना ह्या राऊंडमध्ये सीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी येणाऱ्या नोटीसकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, ज्यामध्ये तुम्हाला नक्कीच सीट्स भेटेल आपण अशी अपेक्षा करू. एकदा आज किंवा उद्यामध्ये CET सेलची नोटीस येईल, पुढच्या राऊंडचं शेड्यूल येईल, त्यामध्ये प्रत्येक कॉलेजचं ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल त्याचं विवरण येईल. आणि असं बोललं जातंय की अजून 2 कॉलेजचा प्रस्ताव आहे, बट ह्या सगळ्या गोष्टी टेक्निकली प्रूव्ह झाल्या पाहिजे. तसंच आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीला बघितलं होतं आपण की अहिल्यानगरला एक 100 सीटचं गव्हर्नमेंट कॉलेज येणार होतं असं आपण प्रोसेस चालू व्हायच्या अगोदर म्हणजे एक्झाम झाल्यानंतर एक आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता. त्याचबरोबर संभाजीनगरला CSMSS ग्रुपचं एक 150 सीटचं कॉलेज, म्हणजे we are waiting for 250 more seats for the MBBS course in Maharashtra. Let's see what happen in next round. 250 seats वाढून आल्या, अजून वाढून आल्या तर अजून थोडाफार कट ऑफ कमी होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी थोडं पेशन्स ठेवावे अशी मी तरी एक त्यांना विनंती करल. बाकी काही विद्यार्थ्यांना अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचे असतील त्यांनी त्यांच्या राऊंडचे जे काही शेड्यूल असतील येतील ते ग्रुपला टाकले जातील. त्या त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्यांनी प्रोसेसमध्ये राहावं. त्याचबरोबर काही स्टेटचे नवीन रजिस्ट्रेशन चालू होत राहतात प्रत्येक राऊंडच्या वेळेस, त्याच्यातही तुम्ही टचमध्ये राहावं आणि आपल्या कोर्सला आपण स्वप्नातल्या कोर्सला आपण ऍडमिशन घ्यावं. तर विद्यार्थी व पालक मित्र, मी अशी अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खरंच खूप माहितीपूर्ण असेल, मी अशी अपेक्षा करतो. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयात नवीन कंटेंटमध्ये. कुणाला याबद्दल काही क्युरी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्यावरती फोन करून तुम्ही आपले प्रश्न विचारू शकतात. आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन केलं जाईल. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.